हाय, मी आज तुम्हाला डेली यूज करणारे मेकअप, डेली आपण कशाप्रकारे मेकअप करू शकतो. मला तर कामावर जायचं आहे, तर मी कशाप्रकारे डेली मेकअप करते हे तुम्हाला मी दाखवत आहे. प्लीज माझा नवीन एक चॅनल आहे, प्लीज माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि जे माझ्या चेहऱ्यावर प्रोडक्ट सूट होतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. फर्स्ट सगळ्यात इम्पॉर्टंट काम चेहरा वॉश करणे, फेस वॉशने. मी माझा चेहरा वॉश केलेला आहे, वॉश करून आलेली आहे. आता गरमीचे दिवस चालू आहेत तर बर्फ, भले गरमी असो काय असो, बर्फ सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट आहे. तुम्ही बर्फ लावू शकता चेहऱ्याला. अशा प्रकारे चेहऱ्यावर बर्फने मसाज करणे. बर्फ लावून घेतल्यावर म्हणजे ठीक आहे, आपण गडबडीत असेल तर नाही लावला तर चालेल, पण बर्फ लावला तर आपली जे आपण जो मेकअप करणार आहे तो टिकून राहतो बर्फने. ठीक आहे, फर्स्ट आपण बर्फ लावला आहे. सेकंड, मी कोणते प्रोडक्ट वापरते? ॲक्च्युली मला ब्ल्यू हेवनचे प्रोडक्ट खूप सूट होतात आणि कमी बजेटमध्ये आहेत. Toner only seventy rupees, one एक महिना तरी जातोच. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट टोनर आहे. आपल्या फेसला फर्स्ट टोनर करायचा आहे. पहिला चेहरा वॉश करणे, सेकंड बर्फ लावणे, थर्ड टोनर स्प्रे करायचा. आपल्या चेहऱ्याला हा टोनर ऑब्झर्व होऊन देणे. मी तुम्हाला कमी प्रोडक्टमध्ये डेली आपण कशाप्रकारे मेकअप करू शकतो हे तुम्हाला सांगत आहे.
ओके, थोडं टोनर सुकून देणे. सनस्क्रीन पण इम मॉइश्चरायझर पण इम्पॉर्टंट आहे, पण मी नाही लावत. आपल्याला कमी बजेटमध्ये करायचं आहे. ब्ल्यू हेवनचा जो फाउंडेशन आहे त्याच्यात आपल्याकडे सनस्क्रीन आणि सगळ्या गोष्टी ह्याच्यात असल्यामुळे सनस्क्रीन लावायची ग गरज लागत नाही. मी थर्ड म्हणजे आपण फर्स्ट काय लावलं, फेस वॉश केला, सेकंड बर्फ लावला, थर्ड आपण टोनर वापरला आणि आता फोर्थ आपण हे करायचं आहे प्रायमर. प्रायमर खूप इम्पॉर्टंट आहे, आपला मेकअप टिकून राहतो. जेल बेस प्रायमर आहे, ब्ल्यू हेवनचाच आहे. आपण हे प्रोडक्ट डेली वापरू शकतो. बस, आपण टोनर ऑब्झर्व करून दिला, पण प्रायमर आपण जास्त ऑब्झर्व करून नाही द्यायचं, जस्ट असा स्प्रेड करायचा, चेहऱ्याला लावून घ्यायचं. पहिल्यांदा आपण बर्फ सॉरी फेस वॉश केला, बर्फ, सेकंड बर्फ, थर्ड टोनर आणि fourth primer, fifth foundation. Blue हेवनचाच आहे हा पण. हे बघा, सॉरी, खूप थोडा घ्यायचा. ॲक्च्युली मी सगळं हातानेच करत आहे. पहिले असे डॉट डॉट करून घ्यायचे चेहऱ्याला. आपण रोज डेली मेकअपमध्ये जास्त ओव्हर फाउंडेशन नाही लावू शकत, म्हणून मी थोडंसंच लावलेलं आहे फाउंडेशन.
नंतर कॉम्पॅक्ट पावडर मी डेली वापरते. हे प्रोडक्ट खूप खरंच खूप चांगले आहे ते प्रोडक्ट. कॉम्पॅक्ट पावडर आपण ह्यासाठी लावायचं कारण की आपण जो मेकअप केलेला आहे तो टिकून राहावा म्हणून. मानेपाशीही लावायचं, नाहीतर मान चेहरा गोरा दिसतो आणि मान काळी दिसते. मी लाईट मेकअप करत आहे. आता आपण मी ब्ल्यू ह्याचाच लिप बाम लावत आहे. फर्स्ट वॉटर लावून घेत आहे. मला लाईट मेकअप हवा आहे म्हणून मी मी खूप सिंपल मेकअप करत आहे आज. ॲक्च्युली डेली डेली आपण हा मेकअप करू शकतो. ब्ल्यू ह्याचाच काजळ वापरत आहे मी.
मी लाईट काजळ वापरलेला आहे, मी डार्क नाही वापरलेलं. ब्ल्यू म्हणजेच लायनर. मला हे प्रोडक्ट खरंच खूप आवडतात आणि मला ॲक्च्युली सूट होतात. ॲक्च्युली थोडंसं वाकडं लागलेलं आहे माझ्याकडनं, जास्त डार्क नाही हवं आहे. हे बघा, लाईट मेकअप आपण रोज डार्क मेकअप नाही क मेकअप नाही करू शकत आपण. सिंदूर माझा फेवरेट, म्हणजे टिकली लावते छोटीशी. थोडंसं आपण ॲब्रो फिलअप करून घेऊ. माझे हा शेड्स आहेत.
अशा प्रकारे आपण डेली हा मेकअप करू शकतो. लाईट आणि सिंपल मेकअप. हाऊसवाईफ पण हा मेकअप डेली करू शकतात आणि ऑफिसला जाताना पण करू शकतात. कॉलेजच्या मुली हा मेकअप करू शकतात. आणि मी तुम्हाला रेडी होऊन दाखवते. चला, मी रेडी तर झाले कामात जायला. आता माझी फेवरेट हेअरस्टाईल झटपट, सध्या उन्हाळ्याच्या दिवसात बेस्ट. सॉरी, खूप कमी वेळेत ही हेअरस्टाईल होते आणि मला खूप आवडते ही. मी शक्यतो अशीच केस बांधून जाते आणि दिसायलाही सुंदर वाटतात. असं थोडासा पफ आणि एक क्लच. ह्या टाईपमध्ये I am ready. कसा वाटला माझा मेकअप आणि सिंपल हेअरस्टाईल नक्की सांगा आणि प्लीज माझ्या चॅनल लाईक सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.